उल्हासनगरमध्ये आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना आणि Omi Kalani यांच्यामध्ये दोस्ती का गठबंधन जाहीर करण्यात आलेलं आहे. Omi Kalani यांनी शिवसेनेला जाहीर पाठिंबा असल्याचं यावेळी स्पष्ट केलंय. तसंच आगामी निवडणुका शिवसेना सोबत एकत्रित लढण्याची इच्छा कलानी यांनी व्यक्त केलेली आहे. उल्हासनगरमध्ये विरोधी पक्ष उरणार नसल्याचं खासदार श्रीकांत शिंदे यांनी म्हटलंय.
कि पिछले खासदार चुनाव में टीम Omi Kalani ने शिवसेना को अपना समर्थन दिया था, डॉक्टर श्रीकांत शिंदे जी को अपना समर्थन दिया था, जिस समर्थन को दोस्ती का गठबंधन नाम दिया गया था, आज उसी दोस्ती को हम आगे बढ़ाते हुए दोस्ती का गठबंधन कायम नाम देके हमारे आने वाले चुनाव में टीम Omi Kalani और शिवसेना का हम युति करेंगे जनरल इलेक्शन में, ऐसी मैं घोषणा करता हूं।
Zee 24 Taas.